जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमधील सर्वात महत्त्वाच्या आजाराविषयी बोलणार आहोत. तो म्हणजे शेळ्यांना शेंब येणं, त्याचबरोबर शेळ्या ठसकणं, त्यांना सर्दी येणं ह्याविषयी बोलणार आहोत. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲझिवेट ह्या ओरल सस्पेन्शनचा वापर करून आपल्या शेळ्या मेंढ्यामधील हा जो येणारा प्रॉब्लेम आहे हा कसा दूर करू शकतो हे बघणार आहे. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिली तर गोष्ट, ॲझिवेट ओरल सस्पेन्शनमध्ये ॲझिथ्रोमायसिन ओरल सस्पेन्शन हे मिळतं, म्हणजे ॲझिथ्रोमायसिन हा यामध्ये घटक आहे. आणि याचं जर प्रमुख कार्य म्हटलं तर हे नेमकं काय करतं, तर for treatment of chronic respiratory disease म्हणजे CRD caused by Mycoplasma SSP UTRI caused by gram positive bacteria. म्हणजे जो ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया ज्यामुळे आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये आपल्याला त्यांच्या फुफ्फुसा संलग्न जे जे आजार बघायला मिळतात, जसं की त्यांना शेंब येणं. शेंब आल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळालं की आपल्या शेळ्या मेंढ्या जरी चारा खायला गेल्या किंवा रवत करायला गेल्या तर त्यांना ते ठसका येतो, ते बाहेर पडतं. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला सारखं ठसकून ठसकून त्यांचं खाण्यावरती लक्ष लागत नाही. त्याचबरोबर मेंढ्यांमध्ये शेंब हा जास्त दिवस राहतो, म्हणजे त्यांना सर्दी येते आणि त्या एकदम दिवसेंदिवस खराब खराब होत जातात. तर अशा अवस्थेमध्ये आपला शेळी मेंढी पालक विचारात पडतो की नेमकं काय केलं पाहिजे. तर त्यासाठीच आपण ॲझिवेट ह्या ओरल सस्पेन्शनचा वापर केला पाहिजे. याचे आपण वैयक्तिक रिव्ह्यू घेतलेले आहेत. बरेच असे जे शेळी मेंढी पालक आहेत त्यांच्याकडे आपल्याला ॲझिवेट हे ओरल सस्पेन्शन 100% बघायला मिळतं, पण त्यांची माहिती दुसऱ्या मेंढपाळांना नसते. त्यासाठीच आजचा आपण व्हिडिओ आणलेला आहे की याचा वापर नेमका कुठे केला पाहिजे. तर याचा वापर जिथं जिथं आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये श्वसनाशी म्हणजे श्वास घेताना घरघरचा आवाज येतोय, त्याचबरोबर त्यांना काही गिळताना त्रास होतोय, त्याचबरोबर त्यांना शेंब आलेला आहे, सर्दी राहते सारखी, तर अशा अवस्थेमध्ये जिथं जिथं आपल्याला अशा अवस्था बघायला मिळतील तिथं तिथं आपण ॲझिवेट ह्या ओरल सस्पेन्शनचा वापर करू शकतो. आणि आता याचा जर डोस रेट बघितला तर याचा डोस सर्वसाधारण किती दिला पाहिजे, तर 2.5 ml प्रति 10 किलो, म्हणजे 10 किलोची जर आपली शेळी मेंढी असेल तर त्यांना 2.5 मिलीपर्यंत आपण एका वेळेला देऊ शकतो. पण मी सगळ्यांना सजेस्ट करेन की याचा जास्तीत जास्त समजा आपल्या मोठ्या शेळ्या आहेत किंवा मेंढ्या आहेत तर त्यांना 5 मिली प्रति दिवस असे एक 2 ते 3 दिवस आपण ॲझिवेट हे सिरप द्यावं. त्याचबरोबर जर आपली लहान करडं असतील तर त्यांना एकदम CC म्हणजे 1 मिलीपेक्षाही अर्धा मिलीपर्यंतच आपण त्यांना याचा डोस द्यायचा. आणि त्याचबरोबर जर समजून चाला आपली जर मीडियम साईजची बालगी आहेत, त्याचबरोबर बोकडं आहेत आणि त्यांच्यामध्ये आपल्याला शेंब आलेला दिसतोय, ठसकल्यागत दिसत आहेत किंवा सतत त्यांच्या अशा तोंडाचा घरघर आवाज येतोय, त्यांना गिळताना त्रास होतोय, तर अशा स्थितीमध्ये आपण त्यांना 2 ते 2.5 मिलीपर्यंत त्याचा डोस देऊ शकतो. आणि जसं ॲझिवेटचे काय फायदे आहेत तसे याचे तोटे पण आहेत. म्हणजे बऱ्याच मेंढपाळांकडे काय आहे की याचा रिझल्ट येतोय म्हणून ते भरपूर प्रमाणात त्यांना पाजतायत त्यांच्या शेळ्या मेंढ्यांना, पण बऱ्याच ठिकाणी आपल्याला याचे जे साईड इफेक्ट आहेत ते बघायला भेटत आहेत. जसं की आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जुलाब होणं, त्याचबरोबर त्यांची भूक मंदावणं.
त्यामुळे यांची भूक जर मंदावत असेल तर तुम्ही ॲझिवेटच्या जोडीला ब्रोटॉनसारखं लिव्हर टॉनिक किंवा हिप्पावेससारखं लिव्हर टॉनिक, ज्याचं ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ते बघा आणि याच्या जोडीला त्याचा डोस द्या. म्हणजे तुम्हाला शेळ्या मेंढ्यांमध्ये जिथं जिथं शेंब आलेली परिस्थिती असेल, सर्दी असेल, सर्दी हटत नसेल, शेळ्या ठसकत असतील तर अशा अवस्थेमध्ये आपण ॲझिवेट हे ओरल सस्पेन्शन नक्की वापरलं पाहिजे. तर मी आशा करतो शेळी मेंढी पालक मित्रांनो की तुम्हाला ॲझिवेट ह्या ओरल सस्पेन्शनविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुम्हाला याच्याविषयी काही शंका असतील त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर याला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.